बदलापुरात ज्या शाळेत चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाला ती शाळा मंगळवारपासून बंदच असून आठवडाभर ही शाळा बंद राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे विद्यार्थ्यांचं मात्र मोठं शैक्षणिक नुकसान होत असून शाळा लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी विद्यार्थी आणि पालकांनी केली आहे. badlapur शहरात असलेल्या या शाळेत 10,000पेक्षा जास्त विद्यार्थी शिकत असून शाळेत शिशुवर्गापासून ते डिग्री कॉलेजपर्यंतचं शिक्षण दिलं जातं. फक्त बदलापूरच नव्हे तर आजूबाजूच्या शहरातून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी या शाळा आणि कॉलेजमध्ये येतात. मात्र मंगळवारी शाळेबाहेर झालेल्या आंदोलनानंतर ही शाळा बंदच असून पुढील मंगळवारपर्यंत म्हणजेच आठवडाभर ही शाळा बंद राहणार असल्याचं प्रशासनानं सांगितलंय. एकीकडे शाळेची झालेली तोडफोड पाहता विद्यार्थी आणि पालकांमध्ये हळहळ असून दुसरीकडे शाळा बंद असल्यानं शैक्षणिक नुकसान होत असल्याचंही विद्यार्थी आणि पालकांचं म्हणणं आहे. शाळेत घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय असून भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन देखील या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी केलंय.
आज खरं तर बघायला गेलं तर गेले 8 दिवस झाले हे जे चाललेलं आहे हे सगळं न सहन होण्यासारखी घटना आहे. आणि त्या ज्या चिमुकल्यांवर जो अत्याचार झालेला आहे हा तर अतिशय दुर्दैवी प्रकार आहे. याच्यामुळे बदलापूरमध्ये जे वातावरण निर्माण झालं आहे अशी कधी आम्ही कल्पनाच केली नाही की अशा प्रकारचं काहीतरी बदलापूरमध्ये घटना घडेल. परंतु त्याचबरोबर एक शाळेच्या बाबतीत दुर्दैव असं आहे की 50-75 वर्ष ह्या शाळा जी बदलापूरला सेवा देते आणि ह्या शाळेत हा असा निंदनीय प्रकार घडला, ज्यांच्यामुळे घडला, ज्या लोक त्याला दोषी आहेत त्यांना तर कठोर कारवाई होणार आहे, परंतु विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये आणि पालकांमध्ये, तिथले कर्मचारी आहेत, तिथले शिक्षकवृंद आहेत, ह्या सगळ्यांमध्ये जे भीतीचं वातावरण आज आहे हे वातावरण पण कुठेतरी आता निवळलं पाहिजे. हळूहळू हे वातावरण निवळेल अशी आशा आहेच, पण ते लवकरात लवकर व्हावी अशी आम्ही प्रशासनाकडे आमची मागणी आहे.
आमचा सिलेबस पाठी राहिला आहे, एक्झाम्स जवळ येतात आहे, आम्हाला जे डाऊट्स आहेत जे आम्हाला क्लिअर करायचे आहेत किंवा इतर काय अजून आहे कॉलेज रिलेटेड ते होत नाही आहे. आम्ही घरीच रखडून बसलो आहोत. आम्हाला वारंवार एकच नोटीस येते की उद्या सुट्टी, उद्या सुट्टी, कधी सुरू होणार आहे, कसं काहीच आम्हाला सांगत नाही आहेत. आता तरी आम्हाला इतकंच म्हणजे एक आयडिया दिली आहे की ट्यूजडेपर्यंत तुमचेच कॉलेज बंद असणार आहे, स्कूल कॉलेज, पण चालू होणार आहे ह्याची आम्हाला अजून गॅरंटी दिलेली नाही आहे.
गेले कित्येक दिवस झाले शाळा आणि कॉलेजेस बंद आहेत, तर मग त्यामुळे विद्यार्थ्यांचं शिक्षण हे थांबलं गेलं आहे. लवकरात लवकर शाळा आणि कॉलेजेस हे सुरू करण्यात यावे अशी माझी रिक्वेस्ट आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.